कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा अलिबाग यांच्यातर्फे माणगाव उपजिल्हा रुग्णालयास बुधवारी 16 एप्रिल रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत 25 लाख रुपये किमतीचे विविध वैद्यकीय उपकरण यांचे वाटप Gandhi memorial hall, Nizampur road, Mangaon येथे करण्यात आले व भव्य कार्यक्रमात हे वाटप करण्यात आले. प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचे रायगड जिल्ह्यात सर्वत्र विशेष कौतुक होत आहे. माणगाव हे मुंबई गोवा महामार्गावरील तालुक्याचं मध्यवर्ती ठिकाण असून या ठिकाणी प्रशस्त असे उपजिल्हा रुग्णालय आहे. या रुग्णालयात महामार्गावर घडणाऱ्या अपघातातील जखमींना औषधोपचारासाठी दाखल करण्यात येते. तसेच दक्षिण रायगडमधील माणगाव, तळा, म्हसळा, श्रीवर्धन, महाड, पोलादपूर आदी तालुक्यातून गरीब रुग्ण औषधोपचारासाठी येत असतात. या ठिकाणी गरिबांना चांगली सेवा मिळावी हा उद्देश नजरेसमोर ठेवून सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून समाजात काम करणाऱ्या नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे माणगाव उपजिल्हा रुग्णालयास वैद्यकीय उपकरण यांचे वाटप करण्यात आले. या उपकरणांचे वाटप रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश मेथा यांच्याकडे तालुक्याचे तहसीलदार दशरथ काळे, माणगाव नगरपंचायतचे मुख्याधिकारी संतोष माळी, माणगाव उपविभागीय कार्यालयाचे कर्मचारी पाचाडकर, उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मृणालिनी वाढवळ, डॉक्टर सानप, लता राठोड, परिचारिका शिवकांती गवळी, शर्मिला गोडबोले, संजय देसाई यांच्या उपस्थितीत श्री सदस्य सुरेश वाढवळ, संदीप खरंगटे, नितीन बामगुडे, नितीन वाढवळ, अपर्णा वाढवळ यांनी सुपूर्द केले.